हम तुम्हारे साथ हैं।
भुजबळ साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं।
भुजबळ साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं।
राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी पालकमंत्री, विद्यमान आमदार छगनराव भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्याने भुजबळ समर्थकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आज दिनांक 16 डिसेंबर रोजी सकाळी 11:30च्या दरम्यान मुंबई नाका येथील राष्ट्रवादी काँग्रेस भवन समोर एकत्रित जमत समर्थकांनी घोषणाबाजी केली आहे. भुजबळ साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, nashikचा विकास भुजबळ साहेब, भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळालेच पाहिजे अशा प्रकारच्या जोरदार घोषणा देत समर्थकांनी आपली नाराजी व्यक्त केली. राष्ट्रवादी पक्षाचे नेते अजित पवार यांनी ओबीसी ज्येष्ठ नेते छगनराव भुजबळ यांना विचारात घेऊन मंत्रिपद द्यावे अशी भावना समर्थकांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.